नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम चटपटीत असं कारलं. तुम्ही इथे हे कारलं पाहू शकता. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी बनली जाते. अजिबात हे कारलं कडू होत नाही. रेसिपी खूप सोपी आहे, त्याचबरोबर अगदी पटकन बनली जाते. तर इथे मी संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. या पद्धतीने जर तुमच्या घरच्यांना तुम्ही जर कारलं करून घातला तर अगदी 100% सांगतो, पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने कारलं बनवाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कारली अशी गोल कापून घेतलेली आहेत. कारली कापून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. तर अर्धा लिंबाचा रस आणि मीठ छान असं कारल्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कारल्याला व्यवस्थित लिंबू आणि मीठ चोळून झाल्यानंतर झाकण ठेवून असंच हे 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. आता एक छोटंसं वाटण बनवून घेण्यासाठी पाव वाटी घेतलेला आहे सुक्या खोबऱ्याचा किस, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि इथे 1-2 चमचे घेतलेले आहेत शेंगदाणे. आपल्याला छान असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता वाटण आपलं तयार आहे. 10 मिनिटांनंतर आपण इथे कारलं पुन्हा चेक करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता लिंबू आणि मिठाचं कारल्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता ते हातानेच आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यातील जो कडवटपणा आहे तो कमी होईल. आता चोळून घेतल्यानंतर व्यवस्थित आता त्याच्यात पाणी घालून स्वच्छ आपण कारलं धुवून घेऊया. तर इथे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ कारलं धुवून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये घालायचं आहे 4 चमचे तेल. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, त्यानंतर घालायचं आहे चिमूटभर हिंग आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे बनवून घेतलेलं वाटण. इथे आपण लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटण बनवून घेतलं होतं. तेलामध्ये छान असं 2 मिनटं मंद गॅसवर आपण हे वाटण परतून घेऊया. 2 मिनिटांनंतर आता याच्यामध्ये घालायचे आहेत बारीक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो हे आपल्याला छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद. हळद आणि मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. टोमॅटो ह्या पद्धतीने जर तुम्ही शिजवला तर छान असा मऊसूत शिजला जातो. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट आणि 1 चमचा इथे धनेपूड वापरलेली आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. 2 मिनिटांसाठी बघा छान असे खरपूस मसाले परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे स्वच्छ धुवून घेतलेलं कारलं. कारलं घातल्यानंतर पुन्हा एकदा मसाल्यामध्ये सर्व व्यवस्थित परतून घेऊया.
2 मिनटं इथे मी सर्व कारलं व्यवस्थित असं मला मसाल्यामध्ये परतून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आताच किती सुरेख दिसत आहे. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर एवढा गूळ. तुमच्या आवडीनुसार गुळाचा वापर इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ घालून पुन्हा एकदा सर्व कारलं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तुम्हाला जर ही पद्धत वापरायची नसेल तर तुम्ही कारल्यामध्येच एक अर्धी वाटी पाणी गरम घातलं तरी चालेल. 3 मिनटं मी छान असं मंद गॅसवर हे कारलं शिजवून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान त्याला पाणी सुटलेलं आहे. तर कारलं पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. आपल्या ही स्टेप 2 ते 3 वेळा करायची आहे. मध्ये मध्ये जर आपण कारलं असं परतून घेतलं ते सर्व बाजूने व्यवस्थित असं शिजलं जातं. पुन्हा झाकण ठेवून मी 2 मिनटं कारलं शिजवून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा झाकण काढल्यानंतर छान असं कारलं आपण परतून घेऊया, म्हणजे ते कढईला चिकटणार नाही किंवा ते कढईला असं डागलं जाणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अजून थोडंसं कच्चं आहे कारलं, तर त्याच्यासाठी मी इथे पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. आणि पुन्हा जर वरच्या ताटामधील जर पाणी ते आटलं गेलं तर त्याच्यावरती तुम्ही पुन्हा पाणी घालू शकता. तर पुन्हा झाकण ठेवून इथे मी 3 ते 4 मिनटं छान पुन्हा एकदा शिजवून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता आपलं छान असं झटपट बनलं जाणारं हे कारलं तयार झालेलं आहे. अगदी दिसायला सुरेख दिसतं, त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हालाही अशा छान छान रेसिपी पाहता येतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर एक लाईक व्हिडिओसाठी नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या घरी ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद. भेटूया अशाच व्हिडिओसोबत. Bye bye.